संगमनेर तालुक्यातील शिवाजीनगर येथे विक्रीसाठी गांजा हेरॉईन आणणाऱ्यास नगर एलसीबी टीमनं पकडलंय. अंबादास शांताराम शिंदे असं पकडण्यात आलेल्याचं नाव आहे. SP Rakesh Ola, Shrirampur upper police अधीक्षक वैभव कलुबर्मे आणि संगमनेर DYSP Somnath Waghchaure यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या सूचनेनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात आणि अंमलदार सचिन अडबल, संतोष खैरे, अमृत आढाव, प्रमोद जाधव आणि उमाकांत गावडे आदींच्या टीमनं ही कारवाई केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिवाजीनगर तालुका संगमनेर या ठिकाणी जाऊन संशयित अंबादास शिंदे याच्या वास्तव्याबाबत माहिती घेऊन त्याच्या राहत्या घरासमोर जाऊन खात्री करता घरात एकजण पलंगावर बसलेला दिसला. त्यास पोलीस पथकाची ओळख सांगून त्याचं नाव गाव विचारलं असता त्यानं त्याचं नाव अंबादास शांताराम शिंदे असं असल्याचं सांगितलं. त्याची आणि घराची पंचासमक्ष झडती घेतली असता संशयित बसलेल्या पलंगाच्या खाली पांढऱ्या रंगाच्या गोणीत उग्रवास येत असलेल्या बिया बोंडे काळ्या पाने संलग्न असलेला पाला मिळून आला. तसेच त्याच्या पॅन्टच्या खिशात प्लास्टिकचे पारदर्शक पिशवीत विटकरी रंगाची पावडर मिळून आली. पथकानं पलंगाची पाहणी करता पलंगामध्ये असलेल्या लोखंडी पत्र्याच्या पेटीमध्ये भारतीय चलनातील विविध दराच्या नोटा मिळून आल्या. पथकानं पांढऱ्या रंगाच्या गोणीमध्ये मिळून आलेल्या बिया बोंडे काळ्या पाने संलग्न असलेला पाला याबाबत विचारणा करता त्याने पांढऱ्या रंगाच्या गोणीत बिया बोंडे काळ्या पाने संलग्न असलेला पाला हा गांजा आणि पारदर्शक पिशवीतील पावडर ही गर्द हेरॉईन असून विक्रीसाठी आणल्याचं सांगितल्यानं आरोपी अंबादास शांताराम शिंदे याच्या घरात पांढऱ्या रंगाच्या गोणीत ठेवलेला 45,030 रुपये किमतीचा 4 किलो 498 ग्रॅम वजनाचा अंमली पदार्थ गांजा, 72,000 रुपये किमतीचा गर्द हेरॉईन आणि 4,00,150 रुपये रोख रक्कम असा एकूण 5,17,180 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्यानं तो हस्तगत करून आरोपीविरुद्ध संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 325/2024 गुंगीकारक औषधी द्रव्ये आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ कायदा सन 1985चे कलम 8 क 20 ब 20 II 21 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्याचा पुढील तपास संगमनेर शहर पोलीस करीत आहेत. Crime mukt Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी अक्षय शेगर आणि राजेंद्र शिंदे, संगमनेर, अहमदनगर.